हाय, हॅलो, नमस्कार. एस एस महिंद्रकर चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आरती तुमचं खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि आज रयतेचा राजा शिवछत्रपती श्री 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 शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव असल्याने हे बघा असं आमच्या लातूरात सेलिब्रेट केलं आहे. तर तुमच्याकडे कसं सेलिब्रेट केलं आहे सांगा. मी थोडीशी झलक दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. इथं बघा माझ्या समर्थलासुद्धा हे लाठीकाठीचा वगैरे प्रकार येतो, परंतु त्याच्याकडे परीक्षा असल्यामुळे वेळ नसल्यामुळं त्याला जमलंच नाही या रॅलीमध्ये जाणं. हे स हे आहेत ना समर्थच्या सरांनीच अरेंज केलेलं आहे बघा ही रॅली. रॅलीमध्ये हे जे लाठीकाठीचं चाललं आहे ना त्यांचं ते, तर असे विविध प्रकारचे खेळ या रॅलीमध्ये. आणि हे बघा आपल्या महाराजांना असं अंबारीमधून आणण्यात आलं आहे. तर हे एवढं कुतूहलाचं वाटत होतं की आजही आपल्या राजांविषयी एवढा आदब, एवढा आदर आहे सगळ्यांमध्ये. म्हणजे त्या आपल्या महाराजांनी किती काय काय करून ठेवलं आहे आपल्यासाठी, त्याची काही गणती नाही. हे बघा इकडे ढोल वाजत होते आणि हे एवढं सुंदर ढोल वाजवत होते की बास. हे बघा काठ्या नाचवत, एवढी लहान मुलगी आहे ती झेंडा नाचवत होती. म्हणजे हे आपल्यातले संस्कारच आहेत ना, हे आपल्यातलं आपल्या रक्तातलं त्यांच्याविषयीचं प्रेमच आहे ना महाराजांविषयीचं. हे बघा असं एवढी सुंदर एवढं सुंदर दिसत होतं हे दृश्य, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. हे बघा वेड लागल्यासारखं ढोल वाजवत होते मुलं. तर एवढं सुंदर त्यांनी रॅलीमध्ये एवढा देखावा सुंदर सादर केला की बास. आणि हे बघा हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातलं आहे आणि ही रॅली निघाली होती दुसऱ्या मंडळाची. आणि तिथेसुद्धा हेच हे बघा खूप मस्त वाजवत होते सगळं. आपले महाराष्ट्र एवढे देखणे दिसत होते ना सिंहासनावर बसलेले. हे बघा किती सुंदर दिसतं यांचं रूप. आणि असं एवढी छान रॅली होती. आणि हे बघा किती कष्ट आहे त्यांना. जवळजवळ राजीव गांधी चौकातून ते शिवाजी चौकापर्यंत ह्यांनी असंच ढोल वगैरे घेऊन निघाले होते चालत एवढ्या लांबपर्यंत. हे बघा असे घोड्यावर बसले होते, शिवाजी महाराजांना तयार केलं होतं. आणि मुलांना, लहान लहान मुलांना हे बघा असं महाराणींचं रूप दिलं होतं. असे घोडे होते, जवळजवळ आठ घोडे होते ह्या रॅलीमध्ये. आणि हे बघा आपले पोरं दोघे साम समर्थ आणि सार्थक त्या अंबारीच्या पुढे येत होते. हे हे जे आहेत ना हे मागे ते ह्या रॅलीचे मुख्य हे होते. आणि हे यांचे मित्र असल्यामुळं काय तर या रॅलीमध्ये आम्ही थोडा वेळासाठी गेलेलो, लवकर काही जाणं आम्हाला झालेलं नाही आहे. हे बघा असं छत्रपती महाराजांविषयीचं प्रेम आहे हे, जे की दोन्हीकडचे रस्ते आणि ब्लॉक होते राजीव गांधी चौकापासून ते शिवाजी चौकापर्यंतचा. बघा असा अंबाबाईचा देखावा सादर केला होता. आणि हे पालखीत बसलेले आपले महाराज, तर किती सुंदर रूप आहे त्यांचं. हे बघा पालखीत बसले होते ते, किती सुंदर दिसत आहेत ते महाराज. आणि मी म्हटलं तुमच्याशी पण थोडंसं शेअर करावं, कसं का होईना समर्थनी आणि हे बघा मशाल घेऊन निघालेत आणि मशालीसुद्धा देखाव्याचाच एक भाग होता त्यांच्या. आणि ही अंबारीत बसलेले जे महाराज होते ना त्यांचं तर कौतुकच वेगळं होतं, वेगळंच त्यांची छवी दिसत होती. हे बघा मी थोडंसं डिटेलिंगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आवडतंय का तुम्हाला हे सगळं बघायला? हे बघा असं आपले महाराज एवढं सुंदर दिसत होतं ना हे अंबारीमध्ये बसलेलं महाराजांचं रूप. प्रत्यक्षात महाराज किती भारी दिसत असतील. आणि हे बघा हे दोरीवरचे खेळ चालू होते. म्हणजे हे किती कला आहे अंगामध्ये, किती कला आहे भारतामध्ये आपल्या. आणि हे बघा किती किती मस्त करत होता हा मुलगा. म्हणजे जेवढं कौतुक करेल की नाही तेवढं कमीच आहे. तर हे बघा हे बघा किती सुंदर केलं आहे त्यांनी, कितीच सुंदर केलं आहे. आणि ह्या ह्याच्याचसोबत एका अजून एका मुलाने पण अशी कला सादर केली आहे, ती पण क्लिप मी थोडीशी पुढं ॲड केली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर करतोय हा. आणि हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातला जो कायमस्वरूपी पुतळा आहे की नाही, तिथं असं सेलिब्रेशन चालू होतं. जेव्हा रॅली आली की नाही आमची तिथे, तर तेव्हा हे सगळे वरती ते कागदाचे ते काय म्हणतात त्याला, ते उडवले होते. आणि हे बघा हे आपली मुलं थोडंसं एन्जॉय करताना. आणि हा बघा हा दुसरा मुलगा आहे की नाही, मी तुम्हाला जे म्हटलं होतं की तो पण असं सेलि दाखवत होता काय काय करून. हे बघा किती छान दिसतंय हे. याला काय म्हणतात त्याचं नाव माझ्या लक्षात येत नाही आहे, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये नक्की याला कोणती कोणता खेळ म्हणतात ते. आणि अजून मुलांनी मल्लखांब वगैरे पण सादर केलेत लहान लहान मुलांनी, पण त्याची काही क्लिप मला गडबडीत माझ्याकडनं व्हिडिओ चालू करायचंच राहून गेलं आणि मी अशीच शूट करत होते. आणि इथं आपले मुलं की नाही महाराजांना मुजरा करताना. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.